आता बोलूया आपण स्वाधिष्ठान चक्राबद्दल. स्वाधिष्ठान चक्राला आपण सेक्रल चक्रा असं पण म्हणतो. हा चक्र आपल्याला शिकवतो जीवन म्हणजे वाहणं. जसं पाणी वाहत राहतं ना, तसं हा चक्र आपल्याला सांगतो की तुमचे भावना, तुमचे विचार हे वाहत राहायला पाहिजे, स्टक नाही राहायला पाहिजे. फ्लेक्सिबिलिटी कुठेतरी हा शिकवतो आपल्याला. जेव्हा हा चक्रा ॲक्टिव्ह होतो त्यावेळेला आपण फील करतो की आपण खूप जास्त आनंद फील करतो आतून किंवा आनंद व्यक्त करू शकतो किंवा मग असं होऊ शकतं की प्रेम व्यक्त करू शकतो. जेव्हा हे चक्र ॲक्टिव्ह होतं त्यावेळेला आपण आनंद, प्रेम व्यक्त करू शकतो. पण जेव्हा हे चक्र डिस्टर्ब होतात त्यावेळेला आपण भावनिकदृष्ट्या थोडेसे कोरडे पडतो, असमाधानी असतो आणि भीतीच्या जगात जगायला लागतो. ओके, हा चक्रा आपल्या शरीरामध्ये आपली जी नाभी असते है ना, त्याच्या 4 बोटं खाली असतो. ओके, जिथे आपलं गर्भाशयाचं असतं, जिथे आपलं मूत्राशय असतं, त्या ठिकाणी हे स्थित असतं आणि ह्याचा रंग ऑरेंज आहे. ओके, आणि ह्याचा मूल मंत्र आहे, हा आपल्याला काय शिकवतोय की वाहत राहणं हेच आयुष्य आहे. ओके, थांबणं हे आयुष्य नाही आहे. याचं तत्वाचं जर आपण बोलायला गेलो तर हे वॉटर तत्व आहे. ओके, हे तुम्हाला वाहायला शिकवतं. याचा मंत्र जर आपण बघितला तर वम आहे, व आणि व वरती डॉट, वम. या चक्राचा शाब्दिक अर्थ जर आपण बघायला गेलो ना तर स्वाधिष्ठान असं आहे. याचा अर्थ स्वतःचं स्थान कुठेतरी, ठीक आहे, अशा टाईपचं आपण बघू शकतो. तर ह्याच्यामध्ये काय काय होतं, ह्याच्यामध्ये तुम्ही प्रेम व्यक्त करू शकत असता, तुम्ही एन्जॉय, जॉय किंवा ते प्लेजर फील करू शकता, इमोशन्स फील करू शकता, इमोशन्स एक्सप्रेस करू शकता. इंद्रिय अनुभूती खूप चांगली असते तुमची. जर हा ॲक्टिव्ह असेल तर तुमची इंद्रिय खूप जास्त ॲक्टिव्ह असतात. ह्याच्यामुळे नातेसंबंध तुम्ही फील करू शकता, त्यांच्याबद्दल आपुलकी फील करू शकता. बेसिकली हा ना आनंद अनुभवायचा एक क्षमता आपल्यामध्ये वाढवतो किंवा दाखवतो. जर हा चक्रा डिस्टर्ब झाला किंवा ब्लॉक झाला तर काय होतं, ह्याच्यामुळे हे कसं आपण जाणून घेऊ शकतो, आपल्याला ना एक तर मानसिक खूप जास्त चढ उतार दिसतील. ओके, भावनिक खूप जास्त चढ उतार, ज्याला आपण मूड स्विंग्स आपण म्हणतो ना, त्या टाईपचं होऊ शकतं. हे जेव्हा डिस्टर्ब असतं त्यावेळेला माणसामध्ये अपराध भाव खूप जास्त वाढतो. ह्याच्यामुळे त्यांच्या ना भावना दडपल्या जातात. ठीक आहे, त्या बोलायला कम्फर्टेबल फील करत नाही, थोडं आतल्या आत हे करत असतात, स्वतःच्या आतमध्ये भावना थोड्या होल्ड करून ठेवतात कुठेतरी, असं बघितलं जातं. नात्यांमध्ये ना ओव्हर अटॅचमेंट, डिपेंडंट होणं, ओव्हर डिपेंड होणं, भीती, ओके, इन्सिक्युरिटी खूप जास्त वाढत असते. शारीरिक जर बोलायला गेलो तर मग खूप जास्त वेळा असं बघितलं जातं की पोटाशी संबंधी आजार होऊ शकतात, मूत्राशयाशी संबंधित आजार होऊ शकतात ह्याच्यामुळे. स्त्रियांच्या बाबतीत ना हार्मोनल इम्बॅलन्स किंवा प्रजनन शक्तीवरती काय ना काय प्रॉब्लेम येणं किंवा है ना PCOD वगैरे जे काय प्रॉब्लेम्स येतात ते सगळं सेक्रल चक्रा डिस्टर्ब असल्यामुळे. पाठदुखी किंवा खालच्या लोअर बॅकमध्ये पेन हे पण एक ह्या चक्राचं गडबड असल्याचं साईन. बहुतेकदा असं बघितलं जातं की हे बालपणाच्या ज्या जखमा असतात ना, त्या जखमा कॅरी केल्यामुळे पण हे वाला प्रॉब्लेम होतो. ओके. आता ह्याला बॅलन्स करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? पहिलं तर तुम्हाला ना वाहतं पाणी पाहायला पाहिजे. ओके. जसं की मोबाईलवरती वगैरे व्हिडिओ नसतात का, असं पाणी वाहतंय, परत येतंय, परत जातंय, म्हणजे लाटा तुम्ही बघताय, ठीक आहे, किंवा समुद्राचं असं पाणी वाहताना बघताय. जे समुद्राच्या जवळ राहतात त्यांनी जर केलं आठवड्यातून एकदा दोनदा तुम्हाला जाताल तर खूप चांगलं, किंवा मोबाईलवरती तुम्हाला भेटेल तसे व्हिडिओज जस्ट 5 मिनिटं त्याच्यावरती फोकस करून बघितलं आणि मी या पाण्यासारखा वाहतोय, मी वाहत राहतोय, मी थांबत नाहीये, I am not stuck, ह्या गोष्टी जर तुम्ही बघत बघत बोललात किंवा सबकॉन्शियसली असं टाकलं ना, तर you feel much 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 better. तुमची क्रिएटिव्हिटी एक्सप्रेस करणं पण ह्या चक्राला हील करू शकतं. ओके. जसं की तुम्हाला गायन आवडत असेल, तुम्हाला चित्र काढायला आवडत असेल, एनिथिंग, त्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायला पाहिजे आणि ह्यानी पण तुमचा चक्रा हळूहळू हळू हील होणार, तुमचं स्वतःवरती कॉन्फिडन्स वाढेल, इन्सिक्युरिटी कमी होईल. हे खूप इम्पॉर्टंट. जेव्हा हे चक्रा जागरूक होतं तेव्हा ते तुम्ही मनमोकळेपणाने स्वतःला म्हणजे प्रेझेंट करू शकता बेसिकली. आसन कुठलं करायचं हे चक्र ॲक्टिवेट करण्यासाठी तुम्हाला भुजंगासन किंवा कपालभाती केलेलं खूप चांगलं आहे, कारण ह्याची ऊर्जा, एनर्जी ती खाली पोटामध्ये स्थित असते. जेव्हा आपण ते पोटाचे व्यायाम करतो ना, त्यावेळेला ही ऊर्जा अग्रेसर होते पुढच्या चक्राकडे किंवा ॲक्टिव्ह होते असं आपण म्हणू शकतो. तर हे दोन आसन खूप चांगले आहेत तुम्हाला ॲक्टिव्ह करण्यास. क्रिस्टल जर आपण बोलायला गेलो तर कार्नेलियन क्रिस्टल येतो, ज्याला आपण हातात घेऊन थोडा वेळासाठी मेडिटेशन करणं किंवा श्वासोश्वास घेणं सोडणं घेणं सोडणं हे हातात ठेवून पण तुम्ही केलं तरी पण हा चक्रा ॲक्टिवेट होण्यात मदत होते. मंत्र जर आपण बोललो तर वम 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 असं तुम्ही मंत्र जाप करू शकता कंटिन्यू, रोज 10 वेळा असं बोला, दिवसातून 3 वेळा, यांनी पण खूप जास्त फरक पडेल तुमच्या ह्या चक्राला ॲक्टिवेट होण्यामध्ये. ह्याच्यासाठी अफर्मेशन जर आपण बोलायला गेलो तर मी मला स्वतःला, मी माझ्या भावनांना स्वतः स्वीकार करतो, अशा टाईपचं तुम्ही बोलू शकता. आणि तुम्हाला म्हणायचं आहे की मी माझ्या शरीराशी एकरूप आहे, मी आनंदी आहे, मी पाण्यासारखा वाहत राहतो, ओके, मी स्टक होत नाही कुठेही, अशा टाईपचं तुम्ही अफर्मेशन बोलू शकता स्वतःसाठी. आपलं जे SwadishtanChakra आहे ते आपल्यासाठी एक इम्पॉर्टंट रोल प्ले करतो, जो आपल्याला शिकवतो की वाहत राहणंच आयुष्य आहे. स्वतःला, स्वतःच्या भावनांना ॲक्सेप्ट करा, तेव्हा तुम्ही लोकांच्या भावना पण ॲक्सेप्ट करू शकता, समजू शकता.
हे आयुष्य जगण्यासाठी अति महत्त्वाचं आहे. हे चक्रा बॅलन्स करून तुम्ही अधिक मृदू, इमोशनल, सेन्सिटिव्ह किंवा बॅलन्स आपण असं म्हणू शकतो आणि खूप जास्त आनंदी आयुष्य जगू शकता. हे नक्की करून बघा. छोटे छोटे उपाय आहेत, पण ह्याने तुमचं SwadishtanChakra ॲक्टिव्ह होईल आणि तुम्ही आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी अनुभव करू शकता. जसं की हॅपीनेस हॅपीनेस अट्रॅक्ट करतं, ते प्लस होत जाते. त्याप्रमाणे तुम्ही खुश राहिलात की मग अजून खुशी तुम्ही अट्रॅक्ट करता आपल्या लाईफमध्ये आणि अजून जास्त खुशी तुम्ही स्प्रेड करू शकता, एन्जॉय करू शकता आणि आनंदी राहू शकता.